मंडळी, पवारांकडे ऑथेंटिक काही असू शकतं का? पवार आणि ऑथेंटिक या शब्दाला काही अर्थ आहे का? पण पवार आज बोलले की मला जी झेड प्लस सिक्युरिटी देऊ केलेली आहे ती माझ्याबद्दल ऑथेंटिक माहिती देण्यासाठी देऊ केलेली. खरं म्हणजे पवारांनी सकाळीच हा मोठा विनोद केलाय, जोक केलाय आणि त्या जोकवर हसावं की रडावं नेमकं हेच कळत नाहीये. नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, शरद पवार यांना केंद्रीय गृह मंत्रालयाने झेड प्लस सिक्युरिटी देऊ केले. त्यांच्याकडे काही आउटपुट्स आहेत. निवडणुकीच्या दरम्यान शरद पवार हे महाराष्ट्रभर फिरणार आहेत आणि त्यांना धोका होऊ शकतो आणि या आउटपुटमुळे केंद्रीय गृह मंत्रालयाने पवारांना झेड प्लस सिक्युरिटी दिलेली आहे. त्याच्या बातम्या काल आपण सगळ्यांनी ऐकल्या. आज पत्रकारांनी शरद पवार यांना त्याबद्दल विचारलं तर पवार म्हणाले की गृह मंत्रालयाचे अधिकारी माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला झेड प्लस सिक्युरिटी देऊ करतो. मी निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि त्यामुळे माझी ऑथेंटिक माहिती देण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी ही झेड प्लस सिक्युरिटी देऊ केलेली. खरं म्हणजे पवारांच्या बाबत ऑथेंटिक असं काहीच नसतं. पवारांचं राजकारण हे अनऑथेंटिक आहे हे आता लपून राहिलेलं नाहीये. महाराष्ट्रभर प्रत्येकाला माहिती आहे की पवार जसे अनप्रेडिक्टेबल आहेत तसे ते अनऑथेंटिक देखील आहेत. त्यांना आपण काय करतोय हे कळतं का इथपर्यंत प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. असं म्हणतात की पवार हे चाणाक्ष आहेत. त्यांच्या पक्षाचेच कार्यकर्ते सांगतात की पवार हे कधी काय करतील हे सांगू शकत. पवारांनी निवडणुकीच्या काळामध्ये एखाद्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याच्या घरी ते गेले की समजायचं त्या माणसाची तिकीट कापली गेलेली आहे. हे मी नाही सांगत आहे तर पवारांच्या पक्षातील कार्यकर्तेच सांगतायत. पवार कधी कोणाला डोक्यावर घेतील आणि कधी कोणाला आपटतील हे सांगता येत नाही. मंडळी, तुम्हाला आठवतंय जितेंद्र आव्हाड हे सातत्याने पवारांच्या सोबत असतात आणि पवार म्हणजेच म्हणजे मी पवारांचा मानसपुत्र असं जितेंद्र आव्हाड सातत्याने सांगत असतात. पण जितेंद्र आव्हाड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केली खरं म्हणजे ती वक्तव्य पवारांना आवडायला पाहिजे होती, पण ती आवडली नाहीत आणि जितेंद्र आव्हाड यांना पटकन त्यांनी लांब केलं. तुम्हाला आठवत असेल की जयंत पाटील यांच्याबद्दल ईडीची कारवाई झाली, त्यावेळेस पवारांना विचारलं तर पवार म्हणाले की जयंत पाटील इतर वेळेस काय करतात हे मला माहीत नसतं. म्हणजे हे पवारांचे अगदी जवळचे सहकारी, पण त्यांच्याबद्दलही पवार जेव्हा वेळ येते तेव्हा हात झटकून मोकळे होतात. आणि असे पवार म्हणतात की माझ्याबद्दल ऑथेंटिक माहिती गोळा करण्यासाठी हे फोर्स दिलेली असेल. खरं म्हणजे पवारांचं राजकारण आता एवढं बालिश झालेलं आहे की अगदी सर्वसामान्य माणूसही त्यांचं राजकारण काय असू शकेल हे ओळखू शकतो. पवार जेव्हा म्हणाले की महाराष्ट्र मणिपूरच्या वाटेने, की महाराष्ट्रात मणिपूर होऊ शकतो, त्यावेळेस प्रत्येकाने जाणलं नेमकं पवारांना काय अपेक्षित आहे. आणि त्यानंतर मित्रांनो अगदी तसंच झालं. मग बदलापूरचं आंदोलन असेल किंवा पुण्यातलं विद्यार्थ्यांचं आंदोलन, ही त्या दिशेने वाटचाल होती. पण महाराष्ट्राचं गृह खातं चांगलं ही आग पसरू दिली नाही. पवार मराठा आरक्षणाबद्दल त्यांची भूमिका काय आहे हे सगळेजण जाणतात. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर हा पवारांनीच काढला होता आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये अशी तरतूद त्यांनी केली होती आणि त्यामुळे मराठ्यांचं वाटोळं झालं असं खुद्द जरांगे पाटीलच म्हणाले. पण मराठ्यांचे आपण करते धरते करविते आहोत हे पवार दाखवायला विसरत नाही. जरांगेचं आंदोलन उभं करून जरांगेंना फडणवीसांच्या मागे लावून पवारांनी ती एक चाल खेळली, ती पण लपून राहिलेली नाही. कारण या चाली आता इतक्या बालिश झालेल्या आहेत की पवार काय करणार आहेत हे अगोदरच कळतं, लोकांना कळतं, महाराष्ट्राला उमजतं. आणि त्यामुळे मित्रांनो, पवार जेव्हा म्हणतात की माझ्याबद्दल ऑथेंटिक माहिती काढण्यासाठी माझ्या पाठी सुरक्षा व्यवस्था लावली आहे, त्यावेळेस असं म्हणावंसं वाटतं की पवार नेमके कुठल्या दुनियेत आहेत. कारण आतापर्यंत पवारांबद्दल ऑथेंटिक माहिती ही केंद्रीय गृह खात्याला नसेल का, तर निश्चितच सगळी ऑथेंटिक माहिती असते. अर्थात पुराव्यांची अपेक्षा असते आणि इतरही गोष्टी असतात, त्यामुळे सगळं थांबलेलं असतं.
पण ऑथेंटिक माहिती ही जरी गृह खात्याला नसली तरी महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चाला ही पवारांबद्दल ऑथेंटिक माहिती माहिती आहे. पवार उद्धव ठाकरे यांच्या सोबत घरोबा करणार आहेत हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेसच लोकांना कळलं होतं आणि त्याप्रमाणे ते सगळं झालं. अर्थात काही वेळा फासे सुलटे पडतात, काही वेळा फासे उलटे पडतात. पवारांचं लक आहे की पवारांचे फासे हे अनेक वेळा सुलटे पडलेले आहेत आणि त्यामुळे पवारांच्या या बालिश चाली राजकीय चाणक्यगिरी म्हणून गणल्या गेलेल्या आहेत. अर्थात याला चाणक्यगिरी म्हणणारे मीडियाशिवाय कोणी नाहीये. केवळ मीडिया हे करू शकतो आणि त्यांनीच महाराष्ट्रात पवार नावाचं गारूड उभं करून ठेवलेलं आहे. या गारुडाला सुरुंग पहिल्यांदा काल आलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी लावला आणि आज पवार मात्र त्याच देवेंद्र फडणवीस यांचा बंदोबस्त करण्यासाठी जंगजंग पछाडतायत, पण अजूनही त्यांना त्यावर तोडगा मिळालेला नाहीये आणि हे त्रिवार सत्य आहे. असो, पवार ऑथेंटिक म्हणाले आणि मला हे सगळं रामायण आठवलं जे तुमच्या समोर मांडलं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.